सध्या चोरी आणि खुनाचं सत्र वाढत चाललं असल्याचं पाहायला मिळतंय. अशातच आता अंबपमध्ये एकोणीस वर्षीय तरुणाचा खून झाला असल्याची घटना समोर येते. ही घटना सोमवारी सायंकाळी घडली असून यश किरण दाभाडे असं त्या मृत तरुणाचं नाव आहे. खुनाचं कारण अद्यापही समजू शकलेलं नाही. अंबप वडगाव नाक्यालगत भरवस्तीत पिण्याच्या पाण्याची टाकी आहे. सायंकाळी साडेसहाच्या सुमारास यश कुत्रं फिरवायला म्हणून पाण्याच्या टाकीजवळ गेला. त्यानंतर तो घरी गेला आणि परत बाहेर गेला. सोमवारी सायंकाळी सातच्या सुमारास यशचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला असल्याचं एका महिलेच्या निदर्शनास आलं. त्या महिलेनं आरडाओरडा करताच त्या ठिकाणी गर्दी झाली. या घटनेची माहिती वडगाव पोलिसांना समजताच वडगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पोलिसांना कोयता पडलेला आढळून आला. मान आणि हातावर धारदार शस्त्रांनी वार केल्यानं यशचा जागीच मृत्यू झाला असल्याचं स्पष्ट झालं होतं. यशच्या अंगावर आठ वार झाले होते. डाव्या हाताचा पंजा तुटला होता तर उजव्या हाताचा अंगठा चिरला होता. घटनास्थळी वडगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक विलास भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक, उपनिरीक्षक संतोष माने यांनी पंचनामा आणि तपास सुरू केला.
खेड्यापाड्यातल्या गोरगरिबांच्या पोरी साहेबिणी झाल्या हो, कारण शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयात बी एस सी I T पासून ते मायक्रोबायोलॉजी पर्यंत आणि फूड सायन्स अँड न्यूट्रिशन ते M S C computer science analytical chemistry पर्यंत B C A, B A, mass media, D M L T असे विविध कोर्सेस एकाच छताखाली शिकता येतात. बहुराष्ट्रीय कंपन्यांसोबत टायअप असलेलं ग्रामीण भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालय. पत्ता: मुक्काम पोस्ट तिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव छत्तीस शून्य एक पंचवीस आणि बहात्तर अठरा अठरा शून्य शून्य सहासष्ट.